नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे 64 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 4850 रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे 39 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा आवक आली 40 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 5190 रुपये, सर्वसाधारण दर 4900 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम आवक आली 60 क्विंटल, किमान दर 4730 रुपये, कमाल दर 5401 रुपये, सर्वसाधारण दर 5100 रुपये. पुढील बाजार समिती अमळनेर आवक आली 20 क्विंटल, किमान दर 5200 रुपये, कमाल दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 5200 रुपये.